श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपलं आयुष्य खूप वेगानं आणि गुंतागुंतीचं झालं नाही का? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण किती गोष्टींचा विचार करतो. असं कधी वाटतं का की आपण थोडं थांबावं, शांत बसावं आणि खरोखर आयुष्य जगून घ्यावं? पण साधं आणि सरळ जगणं म्हणजे नक्की काय आहे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. आणि मानसशास्त्रात सांगतात की असं जीवन जगल्याने आपण जास्त आनंदी राहू शकतो. आज मी तुम्हाला पाच सोपे, विज्ञानाने सिद्ध केलेले उपाय सांगणार आहे, जे तुमचं आयुष्य शांत आणि समाधानकारक बनवतील. साधेपणाचा खरा अर्थ काय आहे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. साधं जगणं म्हणजे फक्त कमी वस्तू असणं नाही, तर मानसिक गुंतागुंती कमी करणं आहे. आजकाल लोक महागड्या वस्तू, मोठी घरं, अलिशान गाड्या मिळवण्यात गुंतलेले आहेत. पण खरंच याने मन शांती मिळते का? याने मन शांती मिळते का? स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार जास्त पर्याय आणि वस्तू असतील तर तणाव वाढतो. उलट साध्या गोष्टींवर लक्ष दिल्यास माणूस जास्त समाधानी असतो. तुम्हाला कधी असं वाटतं का की जेव्हा तुमच्याकडे कमी गोष्टी असतात तेव्हा तुम्ही जास्त समाधानी असतात? साधं जीवन जगण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. गरजा आणि इच्छा यातील फरक जाणून घेऊयात आपण. आपण गरजा आणि इच्छा यामध्ये गोंधळ करतो. नवीन फोन लागतोय का? नवीन फोन लागतोय की हवा आहे? मानसशास्त्रात सांगतात की हेडॉनिक ट्रेडमिल नावाच्या सवयीमुळे आपण नवीन वस्तूंमध्ये तात्पुरता आनंद मिळवतो, पण नंतर पुन्हा रिकामंच वाटतं. माहितीचा गोंधळ टाळा. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार जास्त सोशल मीडियावरचा वापर केल्याने मानसिक थकवा आणि चिंता वाढते. दररोज काही वेळ स्क्रीनपासून दूर राहा आणि खऱ्या जगाशी जोडा. आठवा लाईक्सपेक्षा आठवा लाईक्सपेक्षा लाईफ महत्त्वाची आहे. नाही म्हणायची सवय लावा. आपण हो म्हणत बसतो, पण नकार देणं शिकायला हवं. सांगतं की स्वतःसाठी वेळ काढल्याने आपण जास्त आनंदी राहतो. स्लो लिव्हिंग, गडबड न करता जगा. माणूस जेव्हा आत्ता आणि इथं असतो तेव्हा खऱ्या अर्थाने आयुष्य जगत असतो. म्हणून काही वेळ स्वतःसाठी ठेवा. वाचन, चालणं वाचन, चालणं, निसर्गात वेळ घालवा. कृतज्ञता, जे आहे त्याचं मूल्य जाणून घ्या. सुख मोठ्या गोष्टींमध्ये नसतं, तर आपल्या आजूबाजूच्या लहानशा गोष्टींमध्ये असतं. माइंडफुलनेस अभ्यासाने लोक जास्त आनंदी आणि समाधानी राहतात. आज आपण पहि पाहिलं की मानसिक आणि शारीरिक शांतीसाठी साधेपणाचं महत्त्व काय आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंतर भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.